आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खडकपूर विधानसभा महिला मोर्चा भाजप. अ, नरेंद्र मोदी यांनी अतिशय सुंदर योजना राबवलेली आहे. संतोषनगर आणि भाजप इथं अ, उज्ज्वला योजना, प्रधान आधार कार्ड अपडेट आणि व- आयुष्यमान भारत योजना या या प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, Aadhaar card update, ration card update आणि आयुष्यमान कार्ड देणे याची योजना अतिशय सुंदर नरेंद्र मोदी यांनी संतोषनगर भागामध्ये खूप छान प्रकारे राबवलेली आहे. आरोग्य शिबिर, कॅन्सर तपासणी शिबिर हे सर्व अतिशय अ, चांगल्या प्रकारे नरेंद्र मोदी यांनी राबवले योजना राबवलेली आहे. सर्व नागरिकांनी खूप अ, छान पद्धतीने लाभ घेतला आणि आम्ही मनापासून नरेंद्र मोदी यांचे आभार मानतो की त्यांनी महिलांना व सगळ्या नागरिकांना खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आणि ह्याच्यासाठी मी नरेंद्र मोदी यांचे मनापासून आभार मानते आणि धन्यवाद.